मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमचे यूट्यूब चॅनल अगदी दोन मिनिटांमध्ये सोप्या पद्धतीने काढायचे असेल तर अशा पद्धतीने आपण ते काढू शकतो. यूट्यूब सेटिंगमध्ये येऊन स्विच अकाउंटमध्ये क्लिक करा. यामध्ये मॅनेज अकाउंट या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी नवीन ईमेल I D टाकायचा आहे. यानंतर तुमचे नाव, लास्ट नेम इथे टाकायचे आहे. यामध्ये जो ऑप्शन येईल ते माहिती सबमिट करायची आहे. दिलेली योग्य माहिती तुम्ही या ठिकाणी भरायची आहे. यामध्ये तुम्हाला तुमचे जीमेल ॲड्रेस न्यू टाकायचा आहे, जेणेकरून तुमचे यूट्यूब चॅनल क्रिएट होईल. यामध्ये तुम्हाला तुमचा स्ट्रॉंग पासवर्ड टाकायचा आहे. यामध्ये नेक्स्ट बटनवर क्लिक करून I agree या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यामध्ये तुमचे यूट्यूब अकाउंट फक्त दोन मिनिटांमध्ये क्रिएट होऊन जाईल. यामध्ये तुमच्या यूट्यूब अकाउंटचे जे नाव ठेवायचं आहे ते या ठिकाणी एडिट हँडल या ऑप्शनवर नाव टाकायचं आहे. मी माझेच नाव टाकतो, अमित बागडे, आणि सेव्ह करतो. माझे ऑलरेडी अकाउंट असल्यामुळे मी माझेच नाव टाकून हे अकाउंट क्रिएट करत आहे. यामध्ये क्रिएट चॅनल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपली प्रोफाईल यूट्यूब चॅनलची जे काही तुमची प्रोफाईल आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे आणि खाली क्रिएट चॅनल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आम्ही असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. धन्यवाद. अशा प्रकारे तुमचं चॅनल क्रिएट होऊन जाईल.